गांधी पीस फाउंडेशन नेपाळच्या वतीने मानद डॉक्टरेट पदवी प्रदान सोहळा पुणे इथे संपन्न. पुणे चिंचवड येथील ग दी माडगुळकर सभागृहात वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नेपाळ पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात समाजसेवक पद्मश्री गिरीजी प्रभुणे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, डॉक्टर आशा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक रक्षक समिती, डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ, डॉक्टर प्राध्यापक श्वेता सचिन चौगुले, सिद्धरेखा फाउंडेशन भारत संस्थापक अध्यक्ष, गांधी पीस फाउंडेशनचे भारताचे प्रभारी डॉक्टर सुनील सिंह परदेशी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंह परदेशी यांनी केले, तर मनोगत पद्मश्री गिरीजी प्रभुणे, डॉक्टर आशाताई पाटील व डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी व्यक्त करून पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन डॉक्टर प्राध्यापक सौ श्वेता सचिन चौगुले यांना गांधी पीस नोबेल अवॉर्ड व गांधी पीस इंटरनॅशनल अँबॅसेडर पदवी बहाल करण्यात आली. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजक डॉक्टर राजेंद्र सिंह वालिया, डॉक्टर वीरेंद्र सिंग टिळे, डॉक्टर राजेंद्र आहेर, डॉक्टर आरती अहिरे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कुलकर्णी यांनी केले. मानद डॉक्टरेट मिळाल्याबद्दल पुरस्कार्थींनी आनंद व्यक्त करून आपल्यावर सामाजिक जबाबदारी वाढली असल्याचं मनोगत व्यक्त केले. त्यांच्यावर विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव.